Pune महानगरपालिकेतील बायोमेट्रिक बंद असल्यामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. बायोमेट्रिक बंद असल्याचा फायदा कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यांनीही घेतला आहे. साम टीव्हीच्या रियालिटी चेकमधून हे धक्कादायक वास्तव समोर आलंय. केवळ कर्मचारीच नव्हे तर अतिरिक्त आयुक्तांपर्यंत सगळेच कामचुकार असल्याचं साम टीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. आमचे प्रतिनिधी Akshay Badve यांनी थेट महापालिकेत जाऊन या सगळ्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा कसा पर्दाफाश केलाय ते पहा.
लाईट, पंखे, कम्प्युटर, ए सी हे सगळे उपकरणं सुरू आहेत, मात्र या उपकरणांचा वापर करण्यासाठी ना अधिकारी आहेत ना कर्मचारी. सकाळी पावणे दहा वाजता कार्यालयीन कामकाजाची वेळ आहे, मात्र अकरा वाजले सुद्धा या ठिकाणी ना अधिकारी येतात ना कर्मचारी. ही परिस्थिती आहे पुणे महानगरपालिकेतल्या विविध विभागाच्या केबिनमधली. अजून नाही आले? पुणे महानगरपालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची हजेरी प्रणाली म्हणजेच अटेंडन्स सिस्टीमवर वेगवेगळे प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. या ठिकाणी असलेले कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी अटेंडन्स सिस्टीममध्ये बायोमेट्रिक सिस्टीम जी लावण्यात आली आहे ती मात्र महापालिकेत फेल ठरतीये. आपण जर पाहिलं तर या मशीनवर थेट connecting to server internet unavailable असा एरर म्हणजे असा जो मेसेज येतोय तो अशा अनेक सिस्टीम, अनेक जे फिंगरप्रिंट स्कॅनर मा पुणे महानगरपालिकेच्या इमारतीतले आहेत याच्यावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
धाक, दबाव किंवा भीती असायला पाहिजे वरिष्ठांची, तीच नाही, कारण वरिष्ठच येत नाहीत वेळेत. आत्ता जर आपण बघितलं असेल तर अगदी अतिरिक्त आयुक्तांपासून ते उपायुक्तांपर्यंतची लोकं जर वेळे वेळेत येत नसतील तर खालच्यांवर काय दबाव राहणार?
त्यामुळे महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अटेंडन्स सिस्टीम ही रामभरोसे आहे का, आणि अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वेळा यावर नक्की कोण कंट्रोल ठेवतंय का, असा प्रश्न यावेळेला उपस्थित होतोय.
माझी स्पष्ट सूचना होती की ही आपल्याला पहिली संधी आम्ही दिलेली आहे. जर यानंतर काही चुका झाला तर आम्ही त्याच्यावर नक्कीच कडक कारवाई करणार आहोत.
एका बाजूला पालकमंत्री अजित पवार सकाळी सहा वाजल्यापासून विविध दौरे करतात, मात्र याच ठिकाणच्या या शहराच्या पुणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना अटेंडन्स म्हणजेच त्यांच्या हजेरीच्या वेळा माहिती नाही आहेत का, का त्यांना वेळेचं गांभीर्य नाही आहे का, असा प्रश्न यावेळेला उपस्थित होताना दिसतोय. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.